दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड मतदारसंघातून भरतशेठ गोगावले यांच्या विरोधात निवडणूक लढविणाऱ्या ठाकरे गटाच्या स्नेहल जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला आहे. भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसने पक्षबांधणी सुरू केल्याने गोगावले यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर चांगलेच खापर फोडले आहे. काँग्रेसमध्ये असलेल्या स्नेहल जगताप यांनी 2 वर्षांपूर्वी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला होता. ठाकरे गटाकडून त्यांनी विधानसभेची निवडणूकही लढवली होती. मात्र भरत गोगावले यांनी त्यांचा पराभव केला होता. मात्र या निवडणुकीत 91,232 मते त्यांना मिळाली होती. आता मात्र त्या शिवसेना ठाकरे गटाला सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत त्यांनी बुधवारी मुंबईत पक्षप्रवेश केला. विधानसभा निवडणुकीनंतर रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या दोन सत्ताधारी पक्षातील वाद विकोपाला गेले आहेत. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून दोन्ही पक्षात ठिणगी पडली आहे. अनेक प्रयत्न करूनही पालकमंत्री पदाचा तिढा सुटलेला नाही. अशातच आता गोगावले यांच्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने मोर्चे बांधणीला सुरुवात केल्याने सुनील तटकरे यांनी जिल्ह्यात शिवसेना आमदारांची कोंडी करण्याचे धोरण स्वीकारले आहे. याच रणनीतीचा भाग म्हणून स्नेहल जगताप यांचा तडकाफडकी प्रवेश करून घेण्यात आला आहे, असा गौप्यस्फोट मंत्री गोगावलेंनी केला आहे.
चार पक्ष एकत्र असताना पण आम्ही त्यांना 4 वेळेला पाणी पाजले, तर त्याच्यामुळे त्यांना घेऊन फार मोठा काय फरक आहे असं आम्हाला वाटत नाही. कारण पूर्वाश्रमीची ते त्यांची आघाडीमधलेच ते लोक, हे आपल्याला सगळ्यांना जग जाहीर आहे. आणि ते आघाडीचा धर्म त्यांनी निभवायचा प्रयत्न या मागच्या इलेक्शनला केला आणि म्हणूनच त्याची परतफेड म्हणून कदाचित स्नेहल जगताप 4 महिने नाही झाले निवडणुकीला तर लगेच पक्ष बदलतायत. आणि त्यावेळेला आम्हाला नीतिमत्ता शिकवत होती ही मंडळी की ह्या लोकांनी असं केलं आणि तसं केलं, मग आता आपण काय करताय?
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.